मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहे असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा श्री स्वामी समर्थ कथा दुसरी कथेचे नाव आहे गुराखी मुलाचं पुण्य फळा आलो या कथेमध्ये स्वामींनी एक गुराखी मुलास कशा प्रकारे मदत केली याचे वर्णन लेखकाने केले आहे तर चला आपण या कथेस सुरुवात करूया ब्रह्ममुहूर्त होता सूर्यनारायणाला आज उगवण्याची लगबग लागली होती आज काहीतरी विशेष घडणार होतं हिमालयातल्या अखंड बर्फवर्षावात योगीराज प्रसन्न चित्तानं एका शिळेवर शांत बसले होते नजर भ्रुमध्यात केंद्रित होती ध्यान लागलं होत जणी योगीराज सृष्टीशी एकरूप झाले होते सूर्याची पहिली किरण पहाट ओलांडून योगीराजांच्या पायावर झेपावली किरणांचा वर्षाव होऊ लागला पायांवरील किरणांच्या उबदारपणामुळे योगीराजांनी आपले नेत्र उघडले एक ही टाकला आज योगीराज स्वतःच अवनीवर बसून ब्रह्मांडाचं अवलोकन करत होते सूर्यनारायण धन्य झाले या परमात्म्याच्या दर्शनानं हर्षभरित होऊन सबंध हिमालयाचा परिसर त्यांनी आपल्या तेजपुंज किरणाने सोनेरी करून टाकला सर्वत्र नारिंगी आणि पिवळसर विश्वसम्राट योगीराज होते साधारण दोन तीन तास हा खेळ चालला होता सकाळच्या दुसऱ्या प्रहराची सुरुवात झाली योगीराज उठून उभे राहिले आणि झपाझप पावलं टाकत हिमालयाची दुर्गम पर्वतरांग उतरू लागले योगीराज जसे जसे पुढे जाऊ लागले तसे तसे वाटेतील गवत तरुण लताफ वृक्षरे झाडं आणि पानं देखील त्यांच्या चरणस्पर्शासाठी लवू लागले आणि झुकू लागले जणू काही दुतर्फा असलेल्या झाडांची योगीराजांचे प्रथम चरण स्पर्श करण्यासाठी एकमेकांमध्ये शर्यतच लागली होती वाटेतील खडक आणि दगड देखील योगीराजांच्या स्पर्शानं आपला स्वभाव विसरून मृदू झाले होते त्यांच्या पावलांना अलगद झेडू लागले आता दुसरा प्रहार संपून मध्यान्ह समय झाला योगीराज हिमालयातील एका पठारावर पोहोचले एका शिळेवर थोडं विसावले तिथूनच काही अंतरावर एक टिबेटियन गुराखी मुलगा आपल्या हरवलेल्या शेळ्या शोधत होता त्याचं लक्ष या तेजपुंच महात्म्याकडे गेलं तो आपोआपच त्यांच्याकडे आकर्षित झाला आतापर्यंत त्या गुराखी मुलानं वरच्या दुर्गम हिमालय शिखरावरून उतरून येणाऱ्या कोणाही माणसास पाहिलं नव्हतं इतक्या दुर्गम भागातल्या गिरीशिखरांवर कडाक्याची थंडी झेल केलीच येणार तरी कोण आणि ही तेजस्वी उंच व्यक्ती या आधी वर चढून गेली तरी कधी या व्यक्तीचं काम तरी काय असावं विस्मयकारक नजरेने तो गुराखी त्यांच्याकडे पाहू लागला योगीराजांनी डोळे उडून त्या गुराखी मुलाकडे पाहिलं आणि त्याच्या नावानं तिबेटियन भाषेत हाक मारून त्या जवळ बोलावलं हो तो अचंबित होऊन घाबरत घाबरत योगीराजांच्या योगी जवळ आला योगीराजांना नमस्कार करून हात जोडून त्यांच्या समोर उभा राहिला योगीराजांनी आपल्या स्नेहभरीत कृपाकर दृष्टीनं त्याच्याकडे पाहून आपला उजवा हात उंचावून आशीर्वाद दिला त्याचं अनंत जन्मीचं पुण्य फळास आल्याचं त्याच्या ध्यानी नव्हतं योगीराजाने त्या मुलाला विचारलं माझी दृष्ट्या शांत करण्यासाठी दूध मिळेल का मुलांना सांगितलं माझ्या दोन शेळ्या चरायला गेल्या होत्या त्या या डोंगरात हरवल्या आहेत गेले दोन दिवस मी त्यांचाच शोध घेत इथवर पोहोचलो आहे माझ्या दोन शेळ्या आता माझ्याकडे असत्या तर मी तुम्हाला दूध नक्कीच देऊ शकलो असतो पण आत्ता तर योगीराज हसले त्यांनी हिमालयातल्या कडाच्या दिशेने तोंड करून एक विशिष्ट अशी शिळी घातली आणि काय चमत्कार पुढच्या दोन तीन मिनिटात दोन्ही शेळ्या बागडत येऊन योगीराजांच्या समोर उभ्या राहिल्या आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या शेळ्या आणि योगीराजांकडे गुराखी मुलगा अचंबित होऊन पाहतच राहिला आजचे दिसलेले योगीराज आपल्या हरवलेल्या दोन्ही शेळ्या योगीराजांची शीळ आणि अचानक पळत पळत आलेले शेळ हा काय चमत्कार म्हणायचा तो पूर्णतः बावचळून गेला त्यानं परत योगीराजांना प्रणिपात केला घाई घाईनं त्यानं झाडाच्या पानांचा द्रोण केला द्रोण भरून शेळीचं दूध काढलं भक्तियुक्त अंतकरणानं योगीराजाला ते अर्पण केलं आणि पुन्हा हात जोडून नम्रपणे उभा राहिला ज्यानं सर्व विश्व आणि सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मांडाच्या अधिपतीची तृष्णा शांत करण्याचं परमभाग्य त्या मुलास लाभलं खरंतर तर शुधा तृष्णेच्या पतपलीकडे असलेल्या या ब्रह्मांड नायकाला दुधाची खरंच काही जरुरी होती का परंतु मानवी देह धारण केलेल्या त्या परब्रह्मानं त्या छोट्या मुलावर कृपा करण्यासाठी निमित्त म्हणून दूध मागितलं आणि आपली तृष्णा शांत केली त्या गुराखी मुलाचं अनंत जन्माचं पुण्य फळास आलं होतं त्या बापड्या निरागस मुलाच्या ते गावीही नव्हतं अशा तऱ्हेने पृथ्वी तलावरील पहिला जीव योगीराजांच्या दर्शनानं आणि अगम्य लिलन भरून पावला योगीराजांच्या आशीर्वादानं आज तो कृतार्थ झाला होता त्रस्तजीवांसे शान्तवन करण्या निमित्तसहजगडलरे कृतार्थकरण्या जीवसृष्टिना योगिराज अवतरे श्रीस्वामी समर्ह अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेवदत्त अवधूतचिन्तनम्